नमस्कार, माझं नाव वल्लरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही फ्रेझल वर्ब्स बघत आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिलं वर्ब आहे call someone back. Call someone back म्हणजे एखाद्याला आपण एखाद्याचा कॉल आला आहे आणि आपण सांगतो त्याला की मी परत कॉल करतो किंवा करते, याच्यासाठी आपण वापरतो कॉल समवन बॅक. तर आपण म्हणू शकतो, "I call you back." Call something off म्हणजे एखादी गोष्ट कॅन्सल करणे. मग त्याचं एक्झाम्पल होऊ शकतं, "She called off the wedding", म्हणजे तिने लग्न कॅन्सल केलं. Do over म्हणजे परत करणे. म्हणजे आपण म्हणू शकतो की "Can you do over the sum?" Count on म्हणजे विश्वास ठेवणे. एखादा आपल्याला एखादी गोष्ट करायला लावतोय तर आपण म्हणू शकतो की "You can always count on me", म्हणजे तू माझ्यावर कायम विश्वास ठेवू शकतेस किंवा शकतोस. कॅरी ऑन म्हणजे टू कंटिन्यू. म्हणजे हे बरेचदा तुम्ही ऐकलं असेल की एखादं काम करताना आपण मग तो माणूस म्हणतो की "कॅरी ऑन, कॅरी ऑन", म्हणजे कंटिन्यू कर. ब्रेकडाऊन म्हणजे एखादं मशीन किंवा गाडीच्या बाबतीत हे ब्रेकडाऊन असं हे फ्रेझल वर्ब वापरतात, म्हणजे बंद पडणे. मग आपण म्हणू शकतो, "Our washing machine broke down yesterday", म्हणजे आमची वॉशिंग मशीन काल बंद पडली. वॉच आउट. वॉच आउट म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल समोरच्याला सावध करणे. म्हणजे वॉच आउट हे वॉर्निंग म्हणून आपण वापरतो की समोरच्याला आपण सावध करतोय, त्याला आपण वॉर्निंग देऊन सावध करतोय की वॉच आउट. म्हणजे आपण म्हणू शकतो की "Watch out for the dogs", म्हणजे कुत्र्यांपासून सावध राहा. पास आउट म्हणजे बेशुद्ध होणे. मग आपण म्हणू शकतो की एक्झाम्पल का होईल याचं की "She passed out because of heavy exercise", म्हणजे ती खूप हेवी एक्सरसाइज केल्याने बेशुद्ध झाली. तर या व्हिडिओमध्ये एवढेच फ्रेझल वर्ब्स. तुम्हाला जर दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.